नमस्कार मित्रांनो, तेवीस तारखेला चार मैदान आहेत आणि त्या चार मैदानामध्ये कोणकोणती मैदानं कुठं कुठं आहेत चला बघूया. पहिलं मैदान जे आहे ते मौजे हर हजारमाची, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी आहे. त्या मैदानाचं नाव आहे कोकण केसरी मैदान आणि त्या मैदानामध्ये प्रथम बक्षीस आहे एक लाख रुपये, द्वितीय बक्षीस आहे एकवीस एक एकसष्ट हजार रुपये, तीन नंबरचं बक्षीस आहे एक्केचाळीस, चार नंबरचं बक्षीस आहे एकवीस, पाच नंबरचं अकरा, सहा नंबरचं सात हजार आणि सात नंबरचं पाच हजार आहे. त्या मैदानामध्ये <clears throat> quarter फायनलसुद्धा होणार आहे. क्वार्टर फायनलमध्ये एक नंबरचं बक्षीस आहे पंचवीसशे रुपये, दोन नंबरचं दीड हजार, तीन नंबरचं हजार, चार नंबरचं सुद्धा हजार, पाच नंबरचं सुद्धा हजार, सहा नंबर हजार आणि सात नंबरसुद्धा हजारच बक्षीस आहे. प्रवेश फी त्या मैदानाची राहील एक हजार रुपये आणि तुम्ही कॉन्टॅक्ट सागर कांबळे यांना करू शकता. जर तुमची गाडी नोंद करायची असेल तर त्यांचा नंबर सांगतोय नव्याण्णव सत्तर सत्त्याण्णव दहा सत्त्याऐंशी हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. त्या मैदानामध्ये जर गाडी नोंदवायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कुठल्या मैदानात? हजारमाची, तालुका कराड, जिल्हा सातारा. त्या मैदानामध्ये झेंडापंच म्हणून सुनील जाधव हे असतील. लाईव्ह जे आहे ते श्री गणेश या यूट्यूब चॅनलवरती आहे, तसेच राणा तपारा या यूट्यूब चॅनलला आहे लाईव्ह. समालोचक म्हणून तिथं विशाल यादव असतील, भैया धुमाळ असतील आणि बंटी चव्हाण अस- असतील. हे होतं एक नंबरचं मैदान कोकण केसरीचं, तालुका कराड, जिल्हा सातारा, हजारमाची या ठिकाणी. दोन नंबरचं मैदान जे आहे ते मौजे मै मायणी इथं ओपनचं शर्यत आहे, ओपनची बैलगाडा शर्यत आहे आणि त्या मैदानामध्ये प्रथम बक्षीस आहे एक लाख अकरा हजार, दोन नंबरचं आहे सत्याहत्तर हजार सातशे सतरा, तीन नंबरचं आहे पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न, चार नंबरचं आहे तेवीस हजार तीनशे तेहतीस, पाच नंबरचं बक्षीस आहे पंधरा हजार पाचशे पंचावन्न, सहा नंबरचं अकरा हजार एकशे अकरा, सात नंबरचं बक्षीस आहे दहा हजार. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये समालोचक म्हणून सुनील मोरे सर असतील, गणेश तांबे सर असतील, झेंडापंच म्हणून सोमनाथ जगदाळे सर असतील. लाईव्ह पित्री लाईव्हवर असेल. प्रवेश फी अकराशे रुपये राहील. त्या मैदानामध्ये <clears throat> contact तुम्ही गणेश माने यांना करू शकता. अठ्ठ्याऐंशी पंचावन्न ऐंशी साठ अठ्ठ्याऐंशी हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. गाडी नोंद करू शकता. अ, स्थळ जे आहे ते मायणी फटा, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी आहे ते मैदान. तीन नंबरचं मैदान जे आहे ते एक आदत एक बैल एक बैल एक दुसरा असं मैदान एम आय डी सी कोरेगावमध्ये आहे. त्या मैदानामध्ये एक नंबरचं बक्षीस आहे एक्क्याऐंशी हजार, दोन नंबरचं एक्कावन्न हजार, तीन नंबरचं एकतीस हजार, चार नंबरचं एकवीस हजार, चार न पाच नंबरचं आहे अकरा हजार, सात नंबरचं सहा नंबरचं बक्षीस आहे सात हजार आणि सात नंबरचं बक्षीस आहे पाच हजार. त्या मैदानामध्ये समालोचक म्हणून विकास जगदाळे सर असतील कुमठेचे, श्रीमंत कदम असतील आणि प्रकाश तात्या झांजुर्णे हे तिघेजण असतील त्या मैदानामध्ये समालोचक. झेंडापंच म्हणून राजेंद्र बापू धनावडे असतील, प्रवीण फौजी अंगापूर असतील. लाईव्ह जे आहे ते निसर्गाची नाळ किंवा आणि पित्री लाईव्ह यावरती असेल. त्या मैदानी क्वार्टर फायनलसुद्धा आहे. क्वार्टर फायनलमध्ये अकरा हजार पहिलं बक्षीस आहे, दोन नंबरचं पा नऊ, तीन नंबरचं सात हजार, चार नंबरचं पाच हजार, पाच नंबरचं तीन हजार, सहा नंबरचं दोन हजार आणि सात नंबरचं दीड हजार. संपर्क तुम्ही प्रशांत भोसले यांना करू शकता. त्र्याण्णव पंचवीस सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर चौऱ्याण्णव यांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही. आणि जे पुणे जिल्ह्यातील मैदान आहे त्याची अपडेट माझ्याकडे नाही आहे आणि ती अपडेट जर कुणाकडे असेल तर त्यांनी मला इन्स्टावरती मेसेज करा किंवा आपल्याला कॉन्टॅक्ट नंबर देतोय ब्याण्णव चौऱ्याऐंशी पासष्ट सत्याहत्तर नाही नाही ब्याण्णव चौऱ्याऐंशी पासष्ट सत्तर नव्याण्णव हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. मला व्हॉट्सअपला त्या मैदानाबद्दल थोडीशी माहिती सांगा, मी ती मैदान घेऊन येईन नक्कीच. आता बघूया कोणते बैल कोणत्या मैदानात पळतील. आता तुम्हाला माहितीच आहे हे मैदान जे आहे एक आदत एक बैल कोरेगावचं मैदान आहे म्हटल्यानंतर जे कोरेगाव भागातील जेवढी बैलं असतील, उदाहरणार्थ आपण घेऊया भवानी असेल, बाकीची निनामचा सुंदर असेल, सातारा एक्सप्रेस बलमा असेल, बाकीची जी बैलं आहेत ती त्या मैदानामध्ये येतील. कोरेगाव मैदानामध्ये, मायणी मैदानामध्ये आपल्याला सगळ्यांना खटाव जिल्ह्यातील बैल असतील, मादळमोठी शिखरा असेल, महिबी आता कुठल्या मैदानातील, बाकीची आता शेवटी नावं सांगत नाही की ब बैलं खूप आहेत, कुणाला राग यायचा म्हणून सगळ्यांना सांगतोय. तीन चार मैदान आहेत ती पुणे जिल्ह्यातली बैलं इकडे काही येणार नाहीत, कारण की तिथंसुद्धा मैदान आहे त्या ठिकाणी. हजारमाची तालुका कराड, तिथं रैना भारत आपल्याला दिसेल, माहिब्यासुद्धा दिसेल त्या मैदानामध्ये. मायणीच्या मैदानामध्ये आपल्याला एक तिथल्याच भागातली बैलं दिसतील. बघूया काही शेवटी कुठलीही बैलं कुठेही जाऊ शकतात. हे होतं मैदानामध्ये कुठली मैदानं कुठली बक्षीस होतं. व्हिडिओ जर आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.